नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पंचकोनी गळा कशा पद्धतीने उलटवून घ्यायचा. तर बऱ्याच जणांना काय होतं की पंचकोनी गळा कसा तयार करायचा आणि कशा पद्धतीने उलटवून घ्यायचा की जेणेकरून तो सोप्या पद्धतीनं उलटवता यावा आणि अवघड जाता कामा नये. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे. तर बघू शकता, आता उंची घेतलेली आहे मी साडेनऊ इंच म्हणजे गळ्याची उंची, आणि इथून मी पंचकोनी गळ्याला शेप दिलेला आहे, तुम्ही बघू शकता इथून असा. आता हे मी कटिंग करून घेते आणि अस्तरवरती कशा पद्धतीने उलटून घ्यायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर पंचकोनी गळ्याचे कसे शेप आहेत एक चार प्रकारचे, ते मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे आहे मेन कापड आपलं आणि हे आहे अस्तर. तर अस्तरवरती आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे करून घ्या अस्तर वरचं कापड आणि मग त्याला आपण अस्तर जोडून घेऊयात. मार्किंग करून घ्या जिथून आपल्याला गळ्याला सुरुवात करायची आहे. तर हे जे कापड आपण अस्तरचं कापड जे कटिंग करून घेतलेलं आहे ना, ते त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्या आणि त्याला पिन्स लावून घ्या. कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण टीप मारताना ना एखाद्या वेळेस सरकू शकतो, त्यामुळे आपला थोडासा शेप बिघडू शकतो. त्यामुळे शक्यतो पिन्स ह्या कंपल्सरी लावून घेत जावा, म्हणजे कापड सुळसुळ असू दे किंवा कॉटनचा असू दे, पण ते सरकत नाही, व्यवस्थित जिथल्या तिथं राहतं. तर आता आपण जसं पिन्स लावून घेतलेले आहेत तसं आपण टीप मारून घेऊयात. तर पाव इंच अंतर ठेवा, एकसारखं अंतर ठेवा, अंतरमध्ये कमी जास्तपणा करू नका. थोडीशी तुम्ही प्रॅक्टिस केली ना नक्कीच तुम्हाला पंचकोनी गळा परफेक्ट पद्धतीने जमेल. कॉर्नर मात्र व्यवस्थित येऊ द्या, कारण कॉर्नरवरच पंचकोनी गळ्याचा आकार अवलंबून असतो. आता जसं आपण टीप मारून घेतलेली आहे ना, ते कटिंग करून घेऊयात.
तर हे चार कॉर्नरला मी असे कट्स मारून घेतलेले आहेत जेणेकरून शेप व्यवस्थित यावा यासाठी. तर आता हे जे अस्तर आपण जोडून घेतलेलं आहे ना ते आतल्या साईडला ढकलून घ्या. तर व्यवस्थित हातानं किंवा नख असेल तर नखाने तुम्ही असं छान छान असं प्रेस करून घ्या व्यवस्थित त्याला, म्हणजे जेणेकरून आपल्याला टीप मारताना प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण टीप मारून घेऊयात वरून दाब टीप. हवं तर तुम्ही लेस पण लावून घेऊ शकता, पण ज्या कस्टमरचं हे ब्लाऊज आहे त्यांना लेस नको आहे, प्लेन नुसता गळा हवा आहे. तर आता पूर्ण साईडनं आपण टीप मारून घेऊयात. नेहमी लक्षात ठेवा, मी जे मेन कापड आहे ना ते थोडं ज्यादा एक्स्ट्रा ठेवते, कारण काय होतं आपण टीप मारल्यानंतर ते अगदी कट टू कट होऊ नये, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं तुम्ही सुद्धा ठेवून घेत जावा कापड, आणि नंतर पूर्ण अस्तर जोडून झाल्यानंतर मग तुम्ही ते कट करू शकता. तर आता जे आपण अस्तर एक्स्ट्राचं कापड झालेलं आहे ना ते आपण कट करून घेऊयात. तर या साईडला पण जे एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे ते आपण सगळं व्यवस्थित करून घेऊयात क्लिअर. तर बघू शकता किती छान आपला असा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. आणि तुम्ही नंतर ह्याला टक्स घेऊन पट्टी लावून घ्या. तर अगदी कमी वेळेमध्ये फिनिशिंग सहित कसा पंचकोनी गळा मी तयार केलेला आहे, तुम्हीही अशा पद्धतीने पंचकोनी गळा तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.